तर पहा आपला साबुदाणा किती मस्त बनलेला आहे, अजिबात ऑइली नाही आहे. यूट्यूबवर पहिल्यांदाच नवीन ट्रिक्स वापरून sabudana vada नक्की ट्राय करा. नमस्कार, Sujata Kitchen Menuमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवत आहोत sabudana vada. बनवण्यासाठी या वाटीने 2 वाटी साबुदाणा घेतला आहे. एक वाटी आपण काढून घेतली, अजून ही एक वाटी. तर आपण 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेऊ. साबुदाणा 2-3 वेळा धुवून घेतला. आता यामध्ये पाणी घालून घेऊ. हा 2 वाटी साबुदाण्यासाठी मी 1.25 वाटी पाणी घातले. 0.75 वाटी, अर्धी पाऊण वाटी मी पाणी घेतले. तरी आपण चांगले 3-4 तास भिजवून घेऊ, किंवा जर तुम्हाला संध्याकाळी बनवायचे असेल तर सकाळी भिजवले तरी चालेल. या पद्धतीने झाकून मी ठेवून देते. या ठिकाणी या वाटीने रात्री मी साबुदाणा 2 वाटी साबुदाणा घेतला होता. अगदी चांगला भिजला गेला आहे, पाहू शकता असा मोकळा मस्त सुका. थंड करून घेतलेत. थंडच वापरायचे साबुदाणा वडामध्ये. बटाटे, शेंगदाणा कूट घेतला आहे, हिरवी मिरची जिरं घालून वाटून घेतलं आहे. उपवासाचं मीठ आहे. तर आपण साबुदाणा काढून घेते मी तो. 2 वाटी साबुदाण्याचं पहा पूर्ण 4 वाट्या आपला भिजून साबुदाणा तयार झालेला आहे. तर या ठिकाणी मी हे घेतलं आहे. तर याने हलका आपण असं याला दाबून घेणार आहोत. त्यामुळे थोडा साबुदाणा या ठिकाणी हे पण घेऊ. 4 बटाटे घेतलेत मी, करून घेऊ. 2 वाट्या साबुदाण्यामध्ये मी 1 वाटी शेंगदाणा कूट घालून घेते. शेंगदाणे भाजून त्याचा कूट बनवला आहे. मीठ घालूया चवीनुसार, 1 चमचाभर.
हिरवी मिरची जिरं घालून वाटून घेतले. तिखट कमी तिखट आवडीनुसार इथं मी एक मोठा चमचा भरून घेतली. तर या ठिकाणी पहा मी चांगलं मिक्स करून घेतले आपलं साबुदाणा बटाटा अगदी छान एकजीव होऊन गेलेलं आहे. एकजीव झालेलं आहे आपलं पूर्ण मिश्रण, पाहू शकता. तर यामध्ये एक नवीन ट्रिक वापरून आपण बनवणार आहोत. आणि याचे मी दोन भाग करून घेते. यामधून निम्मी जे आपलं मिश्रण आहे ते काढून घेते मी साबुदाणा, निम्मा मी या ठिकाणी ठेवलेला आहे. तर इथे पहा आपली, तर पहा मी याच्यामध्ये हा एक वाटी चिवडा घालून घेते. उपवासाचाच आहे. या पद्धतीने तुम्ही कोणताही बटाटा किस वगैरे यामध्ये घालू शकता तयार. तर हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. तर पहा यूट्यूबवर पहिल्यांदाच या पद्धतीने नक्की करून पहा. खूपच कुरकुरीत चटकदार साबुदाणा जो की तुम्ही उपवासाला परत परत बनवणार. यामध्ये लाल तिखट घालून मिक्स करून घेऊ. इथं आपला फराळ चिवडा घालून मिक्स केले. इथं आपण मिरची वापरली, मिक्स करून घेते. पहा इथं आपण पाण्याचा हात लावून खूप मोठे नाही खूप छोटे नाही असे मीडियम आपण बनवून घेणार. तर पहा मध्ये मध्ये असा चिवडा बाहेर येतो ना, खूपच मस्त वाटतं ते फ्राय केल्यानंतर पण. काढून घेते मी मस्त अशी गोल गोल. मध्ये मध्ये तो चिवडा पण दिसतो आणि शेंगदाणा पण.
तेल गरम झालेले का आपण थोडंसं घालून चेक करू. पहा आपला साबुदाणा असा वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. थोडंसं टॅप करून घेते मी. सुरुवातीला आपण हे चिवडा घातलेला घालून घेऊ. पटकन हलवायचं नाही आहे आपल्याला, मीडियम गॅसवर थापून घेतलेत मी. आधी सोडलेले आधी परतते मी. पहा इथं आपला साबुदाणा तेल उडत नाही आहे, काय नाही आहे. थोडा आपण साबुदाणा दाबून घेतला होता. मीडियम गॅसवर हे काढून घेते मी, सुरुवातीला घातलं होते. दोन्ही बाजूने एकसारखे भाजून घेऊ.
गॅस कमी करून घेते. पहा इथं आपलं साबुदाणा मस्त पहा किती मस्त मध्ये मध्ये असं ते चिवडा दिसतो ना, खायला भारी आहेत ना, इतकेच खायला पण मज्जा येते. असं मध्ये चिवडा वगैरे पहा, असं गरम गरमच काढले मी. मध्ये मध्ये असा चिवडा ना खूपच भारी लागता sabudana vada. तर बाकीचे अजून आपल्याला करून घ्यायचे, हे पण मी करून घेते. असा कुठे चिवडा वगैरे थोडा निघाला ना तर तो काढून घ्यायचा. हे चिवडावाले पहा निम्मे आपले आधीच संपून गेले तिथं बनवताच, आणि हे बिना चिवड्याचे. पहा हे आपलं तेल घेतलं होतं तेवढंच आहे जेमतेम, आणि काही ना याच्यामध्ये फुटलेलं आहे वडा ना काही. या पद्धतीने आपले तयार झालेत. तर आपण काढून घेऊ सर्विंग बाउलमध्ये. तर पहा या ठिकाणी आपले sabudana vada तयार आहे. इकडं आम्ही चिवडा घालून बनवला आहे. पायाला अजिबात तेल नाही आहे, काही नाही आहे, एकदम असे क्रिस्पी असे झालेले आहेत. आणि इकडं चिवडा घालायचे ते बनवलं आहे, हे पण अगदी क्रिस्पी झालेले आहे. तर कमी तेलातले इकडं आपली चटणी पण बनवली. साबुदाणा किती मस्त बनलेला आहे, अजिबात ऑइली नाही आहे आणि मस्त अगदी असे कुरकुरीत बनलेत. नवीन ट्रिक्स वापरून sabudana vada नक्की ट्राय करा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.